नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून 53% डी.ए वाढबाबत आताची मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै 2024 पासून 3% डी.ए वाढ अद्याप प्रलंबित आहे. यामागचे नेमके कारण काय आहे व निधीची कमतरता कशामुळे होत आहे, या संदर्भातील सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊया. 3% डी.ए वाढ. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2024 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% दराने महागाई भत्ता वाढ नियोजित आहे. परंतु सदर निर्णय अद्याप प्रलंबित असल्याने कर्मचारी पेन्शनधारकांमध्ये मोठी नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. निधी अभावी. मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनामुळे सरकारी गंगाजळीत पैसा उरत नसल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीसाठी निधी अभावी निर्णय अद्याप प्रलंबित आहे. 8 महिन्याचा डीए प्रलंबित. मित्रांनो, लाडकी बहीण योजनामुळे निधी अभावी राज्य शासकीय, निमशासकीय व इतर पात्र असणारे कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या माहे जुलै 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत एकूण 8 महिने महागाई भत्ता प्रलंबित आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगातील दिनांक 1/7/2024 पासून महागाई भत्ता व नियोजित घरभाडे पुनर्रचना करण्यात यावी. तसेच वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल तात्काळ मंजुरी देण्यात यावा. तसेच सुधारित एनपीएस पेन्शन प्रणालीचे दिनांक 1/3/2024 पासून अंमलबजावणी संदर्भातील शासन आदेश तात्काळ जारी करण्यात यावे, ह्या प्रमुख मागण्या आहेत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.